संत वामनभाऊ महाराजांची आज पुण्यतिथी आहे. अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा याच्या विरुद्ध ते काम करत होते. त्यांना मी मनापासून जे आहे आदरांजली अर्पण करतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे आज आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजी नाईक यांची सुद्धा पुण्यतिथी आहे. 1857 च्या उठावा अगोदर अनेक उठाव झाले आणि अशा एका पहिल्या उठावा इंग्रजांना सलग 14 वर्ष सळो की पळो करून सोडणारे आणि सर्वप्रथम क्रांतीचं स्वप्न हे आपल्या देशाला दाखवणारे आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजी नाईक त्यांना इंग्रजांनी पकडलं आणि या आजच्याच दिवशी 3 फेब्रुवारी 1832 ला पुण्याच्या खडकमाळ आळीजवळील मामलेदार कचेरीत वयाच्या केवळ 41व्या वर्षी देशासाठी सर्वप्रथम नरवीर उमाजी नाईक हसत हसत फासावर गेले. ते रामोशी समाजाचे, आमच्या ओबीसी समाजाचे नाईक नव्हे, देशाचे नाईक झाले. वेगवेगळ्या वेळेला विचारतात तुमची लायकी काय, लायकी काय. अरे हे असे अनेक नररत्न या देशासाठी या समाजाने दिलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आतापर्यंत. मी भारत सरकारचा आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांचं सुद्धा अभिनंदन यासाठी करतो की आमच्या नाभिक समाजाचे स्वर्गीय कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारत रत्न पुरस्कार त्यांनी जाहीर केला आणि आपल्या ओबीसी समाजाचं सुद्धा जे आहे ऋण त्यांनी मान्य केलं की ही सगळी मंडळी जी आहे देशासाठी समाजासाठी काम करत होते. हा सर्वोच्च सन्मान आहे. शिक्षण क्षेत्र ते कृषी क्षेत्र सर्व क्षेत्रांचे आवड असणारे आणि काम करणारे, मुख्यमंत्री म्हणून गोरगरिबांना न्याय देणारे असे हे बिहारचे मुख्यमंत्री होते, नाभिक समाजाचे. त्यांना हा मरणोत्तर भारतरत्न देण्यात आलेला.